नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजेच सप्तंद केसरी bakasur. सप्तंद केसरी bakasur आता नक्की पुढच्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे, नक्की कोणत्या मैदानामध्ये आता bakasurचा कॉमबॅक होणार आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून 100% फिक्स अपडेट बघणार आहोत. पुढं bakasur नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला आता पाळताना दिसणार आहे. तर चला मग मंडळी, लोकसेवक माननीय स्वप्नील भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य bailgada शर्यत ओपन maidan पार पडणार आहे. सभापती केसरी मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख, 2 नंबरचं बक्षीस 77,000, 3 नंबरचं बक्षीस 55,000, 4 नंबरचं बक्षीस 44,000, 5 नंबरचं बक्षीस 33,000, 6 नंबरचं बक्षीस 22,000, 7 नंबरचं बक्षीस 11,000 या प्रमाणामध्ये सभापती केसरी या मैदानामध्ये बक्षीस आहे. मंडळी, या मैदानामध्ये आपल्याला लाडका सप्तंद केसरी bakasur 100% पाळताना दिसणार आहे. मैदानाचा दिनांक 3 जून 2024 रोजी वार सोमवार रोजी सकाळी 9 वाजता. मंडळी, येणाऱ्या 3 जूनला सभापती केसरी या मैदानामध्ये सप्तंद केसरी bakasur 100% आपल्याला पाळताना दिसणार आहे. या मैदानाची प्रवेश फी 1100 रुपये आहे. तर मंडळी, येणाऱ्या 3 जूनच्या सभापती केसरी या मैदानामध्ये सप्तंद केसरी bakasurचा पेहरा कोण आहे आणि कोण असेल लवकरच मी व्हिडिओ घेऊन येतो. त्यामुळे आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडीसाठी चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.